सुंदर असे मृदंगाचार्य आमचे गजानन दादा यांची देखील उपस्थिती आहे. तसेच सुप्रसिद्ध हार्मोनियम वादक, इकडे बघत मी कोणी करता बघा, आमची शिवभक्त परायण राम महाराज यांची उपस्थिती आहे. तसेच उशिरा का होईना लेट पण ग्रेट आमचे गायनाचार्य ज्ञानेश्वर दादा यांची देखील या ठिकाणी उपस्थिती आहे. आमच्यावर परमार्थिक प्रेम करणारे आमचे मुंडेवाडीकर, आमचे मधुकर मामा, सदाशिव दादा, शिवा दादा महाराज तिरपा बघते पण सरळ दिसते. त्यांना वाटत असेल महाराज नेमकं कोणीकडे बघणार. भगवान पाटील लोकांना आज एकच विचार आहे, नेमकं महाराज कोणीकडे बघते. माझ्या आईला अजून कळलं नाही, तुम्ही टेन्शन घेऊच नका. शिवा अभंग चार चरणाचा आहे आणि अभंगातून माऊली सांगतात, संतांच्या जीवनातलं सुख वेगळं, भगवंताच्या जीवनातलं सुख वेगळं आणि सामान्य जीवनातल्या जीवाचं सुख वेगळं. संत ज्या सुखामध्ये मग्न आहेत, आनंदामध्ये मग्न आहेत, ते आनंद वेगळा आहे. भगवंत ज्या सुखामध्ये आनंदामध्ये मग्न आहे ते आनंद वेगळं आहे आणि जीव ज्या सुखामध्ये मग्न आहे, आनंदित आहे, ते सुख वेगळं आहे. मग जीवाला दुःख कधी प्राप्त होतं? महाराज सांगतात, अनुकूल वस्तू प्रतिकूल झाली की दुःख प्राप्त होतं. ज्या जीवाला परमार्थ करायचं आहे त्या जीवाला जीवनामध्ये सुख मिळालं नाही पाहिजे. कुणाला परमार्थ कोण करू शकतो? ज्याला जीवनामध्ये इथला फॅन चालू नाही
खराब आहे.
असला तर खराब आहे.
हा, चालू करा.
फॅन खराब आहे का तिथलं काय नशीब खराब आहे? शोभा हे गायक मंडळी हुशार आहे, आपलं आपलं लावून घेते, आमचा वनवास कसा होईल. ज्यांना परमार्थ करायचा आहे, लक्ष द्या, ज्याला भगवंताची कृपा व्हायची आहे, मधुकर दादा, ज्याला भगवंताची कृपा व्हायची आहे, ज्याला परमार्थ करायचा आहे, त्याच्या संसाराचं वाटोळ होतं. काय होतं? संसाराचं वाटोळ होतं. ज्याला भगवंताची प्राप्ती व्हावी असं वाटत असेल त्याच्या संसाराचं वाटोळ होतं. ज्याला परमार्थ करावा असं वाटत असेल त्याचा संसार नीट होत नाही. बायको उलट बोलते. बायको उलट बोलल्याशिवाय परमार्थ करता येत नाही. आणि बायको जर प्रेमानं बोलली तर मनुष्य परमार्थाकडे लागत नाही. मग बायको उलट बोलणारी असावी की प्रेमानं बोलणारी असावी? तुम्ही म्हणता हे का वनवास मागे लागला पुढे बसून. चिंतनाचा भाग. प्रेम करणारी जर पत्नी असेल तिथलं प्रेम कमी होतं, आणि पत्नी जर कर्कशा मिळाली असेल तिथलं प्रेम कमी होतं आणि इथं प्रेम वाढतं. संसारातलं प्रेम जीवाला कधी ना कधी दुःख देणार असतं आणि भगवंतावरचं प्रेम कधी ना कधी जीवाला सुखाचीच प्राप्ती करून देणार असतं. शिवाय ज्याला भगवंताची कृपा व्हावी असं जर वाटत असेल, दिग्रसकर कीर्तन लक्ष देऊन ऐका, ज्याला भगवंताची कृपा व्हावी असं वाटत असेल त्याच्या संसाराचं वाटोळ व्हावं लागतं. आणि संसाराचं वाटोळ झाल्यानंतर भगवंताची कृपा होत असते. मग संसाराचं वाटोळ कधी होतं याचं उत्तर आहे भगवंताची कृपा झाल्याशिवाय संसाराचं वाटोळ होत नाही. संसारिक जीव भगवंताची कृपा कशाला समजतो? संसारामध्ये काहीतरी लाभ प्राप्त झाला की लोक म्हणतात भगवंताची कृपा. भगवंताची कृपा नाही. भगवंताच्या कृपेने संसार सुखाचा होत नाही, भगवंताच्या कृपेने परमार्थ सुखाचा होतो. संसार सोडल्याशिवाय काहीतरी मिळत नाही. मग जीवनामध्ये काय सोडावं लागतं? महाराज सांगतात जीवनामध्ये अंतरंगातलंही सोडावं लागतं आणि जीवनामध्ये बहिरंगातलंही सोडावं लागतं. ज्या मनुष्याला परमार्थ करायचं आहे त्याने अंतकरणातले विकार सोडावे लागतात आणि बहिरंगामधला लौकिकपणा सोडावा लागतो. आणि जोपर्यंत सोडता येणार नाही तोपर्यंत जीवनामध्ये काही प्राप्त होणार नाही.
सोडिता सुटे.
सोडिता सुटेना जड झाला भारी, आता त्रिपुरारी काय करू. महाराज सांगतात संसार सोडिता सुटेना, पण कसा झाला? जड झाला भारी. संसार सोडता येत नाही. संसार कुठापर्यंत आहे? महाराज सांगतात जोपर्यंत खाली टेकवीत नाही, कुठं जोपर्यंत खाली टेकवीत नाही तोपर्यंत संसार सुटत नाही. खाली टेकवणं म्हणजे काय? टेकवतात की नाही? तुमच्या गावाकडे खाली टेकवतात. कधी टेकवतात? त्याचं उत्तर एकच आहे, उचलल्यावर टेकवतात. कधी टेकवतात? उचलल्यानंतर टेकवतात. महाराज सांगतात सोडिता सुटेना जड झाला भारी, आता त्रिपुरारी काय करू. महाराज सांगतात काय करू या शब्दाचा अर्थ आहे काही केलं तर सुटत नाही, काय करू? प्रत्येक जीवाला वाटतं जीवन जगत असताना दुःखाची प्राप्ती झालेली आहे, सुखाच्या प्राप्तीसाठी काय करू? महाराज आपला संसार तर दुःखाचा आहे, नवल नाही.
एक राजा आहे, एक भगवंत आहे, एक संत आहे आणि एक जीव आहे. कीर्तन लक्ष देऊन ऐका. जीव सुखी आहे, संत सुखी आहे, राजा सुखी आहे का भगवंत सुखी आहे? जीवाला वाटतं जीव सुखी आहे. खरं सांगू का, जीव सुखी नाही. जीव कसा आहे? दुःखी आहे, दुःखी. पण दुःखी का आहे? अज्ञानामुळं दुःखी आहे. नाहीतर जीवानं विचार केलं तर जीवासारखं सुखी कोणीच नाही. महाराज सांगतात, कारण मनुष्याला परमार्थ करता येतो, भक्ती करता येते, भक्तीमधून सुखाची प्राप्ती करता येते. एक जीव सुखी आहे. दुसरी गोष्ट, संत सुखी आहे. तर पुढचं बोलू का, राजा दुःखी आहे. कोण? राजा ही दुःखी आहे. आणि पुढे बोलू का, भगवंत देखील दुःखी आहे. कारण देवावर जे परिस्थिती आली ती जीवावर परिस्थिती अजून आली नाही. भगवान शंकरांना विष प्यावं लागलं. कोणाला? मधुकर दादा. भगवान शंकराला विष प्यावं लागलं. आपण बरे की महादेव बरे? तुम्हाला गोड देऊ का खायला? नाही, काय काय लोक गोड खायला गोड बोलतात, काय काय गोड खाऊन देखील कडू बोलतात. तिळगुळ घ्या, कसं गोड गोड बोला, ठीक आहे. भगवान शंकरांना विष प्यावं लागलं. भगवान शंकराला जटेमध्ये लपवून ठेवावं लागलं. कोणाला? जटेत गंगा चोरून ठेवली. कोणासाठी? पार्वतीच्या साठी चोरून ठेवावं लागलं. आपल्याला चोरून ठेवायची गरज
कुणाला?
आपल्याला चोरून ठेवायची गरज नाही. आपल्याला विष पिण्याची गरज नाही. आपल्याला वनवासाला जायची गरज नाही. मग वनवासाला गेलेले सुखी का ज्यांना समुद्रातून विष प्यावं लागलं ते सुखी का ज्यांना महाराज सर्व त्याग राज्य करावं लागलं ते सुखी? विचार केलं तर देवही दुःखी आहे. कोण दुःखी आहे? देव दुःखी आहे. तुम्ही म्हणता मग देव दुःखी आहे, राजा कसा आहे? राजा देखील दुःखी आहे महाराज. आता एवढं एकल जर कळत नसेल तर थोडं अलीकडे येतो. महिला मंडळ सुखी का पुरुष मंडळ सुखी?
मी अशाच एका कीर्तनामध्ये विचारलं, महिला मंडळ सुखी का पुरुष मंडळ सुखी? एका बाईने म्हणली, महाराज सुखी झालते पण काय करू, त्या कडू मिल्यानं अजून काय केला नाही, अजून हप्ता पडला नाही. कशाचा? लाडक्या बहिणीचा. तुमचाही डोळा लाडक्या बहिणीवर दिसायला. सुखी आहात महाराज. सुखी जीवन कोणाचं असू शकतं? सुखी जीवन दासाचं असू शकतं, मालकाचं नाही. राजा देखील दुःखी आहे. संसार शब्दाचा अर्थ आहे तुमच्या दृष्टिकोनातून हे लतिका व्यवहार. संसार शब्दाचा अर्थ आहे काही लोक या संसाराला भीतात आणि काही लोक जन्म मृत्यू रूपी संसाराला भीतात. शिवार बाहेरच्या संसाराला भिलं महाराज. एक लेकरू, कीर्तन लक्ष देऊ नाही का, एका लेकरानं बाहेरच्या संसाराला भिलं आणि ते आईच्या गर्भामध्ये किती दिवस राहिलं? किती वर्ष राहिलं काका? 12 वर्ष राहिलं. कशामुळे राहिलं महाराज? खेळाशी भ्याले 12 वर्ष लपाले रे. का तर विचारलं महाराज, बाहेरचा जो संसार आहे ना तो सुखरूप नाही, दुःख रूप आहे. त्या लहान लेकरानं महाराज या संसाराला पाहून 12 वर्ष आईच्या गर्भामध्ये ते लेकरू राहिलं आणि या मधल्या जन्म मृत्यू रूपी संसाराला सर्व जीव भीतात महाराज. जन्म मृत्यू याचं नाव आहे संसार. मग या संसाराचं भय कोणाला आहे? याचं उत्तर आहे संसाराचं भय प्रत्येक जीवाला आहे. म्हणून प्रत्येकाला वाटतं मरण नको. शिवार मरणाचं भय जीवाला आहे, पण संत सांगतात आमा मरणा मरण मरण भेने भीती जीव आणि आम्हा मरणाचा उत्सव. मरणाचं भय जीवाला आहे, संतांना नाही. म्हणून संत म्हणतात आम्हाला मरणाचं भय नाही. एक राजा आहे, 33 कोटी देव ज्याने बंदिस्त केलेले आहे, चंद्र सूर्य ज्याला वारं घालत आहेत, अग्नी ज्याच्या घरी धुन धुत आहे, वायुदेव ज्याच्या घरी महाराज झाडून काढत आहे, सतवी ज्याच्या घरी बाळापण करत आहे, ज्याच्या लेकराच्या घरचं पंचांगण ब्रह्मदेव पाहत आहे, असा राजा कुठला? लंकेचा राजा. आणि तो जर महाराज थोडा थकला तर ती त्याचे पाय दाबायला देवी आहे. देवी कोणाची? भागवतराव पाय दाबायला देवी आहे, देवी. मी असंच एका कीर्तनामध्ये विचारलं, रावणाचे पाय दाबायला कोण आहे? देवी. पुढे बसलेल्या लेकराला प्रश्न विचारला, कोण आहे? ते म्हणला श्रीदेवी. कोण आहे? मी म्हणलं श्रीदेवी नव्हं, कोण आहे? देवी. म्हणून काही काही संप्रदायामध्ये घराण्यातला नियम असतो, लग्न झाल्यानंतर पत्नीला काय म्हणा?
काका काय म्हणा? हो हो, काय म्हणा? स्वतः तुमचं लग्न झाल्या नंतर तुम्ही पहिल्याच वेळेस बायकोला बोला, काय म्हणा? मी कनेक्शन जवळ राहू म्हणतो, जवळ बोलत नाही. चोपदार म्हणते, महाराज आमची लेकरं झाले तरी आमचं बोलणं नव्हतं. पहिलेचा काळ तसाच होता महाराज. लग्न झाल्यानंतर देवी म्हणतात आणि महिला मंडळी पुरुषाला हे प्रभू म्हणतात. फेसबुकवरचं हे प्रभू नवं झालं. शिव रावणाचे पाय दाबायला महाराज देवी होती. थोडा थकवा आला की नाही ती देवी पाय दाबायची. आणि त्या देवीचं नाव आहे कोण? सटवी. कोण? रावणाचे पाय सटवी दाबायची, सटवी. आणि रावण झोपी गेला की चटकून जायचं आणि आपली ड्युटी करून यायची. कोण? सटवी. सटवी आपलं काम इमानदारीनं करत होती महाराज. रावण झोपला की चटकुन्या जायचं आणि सटवीनं आपलं काम करून यायचं. सटवीला एकच काम होतं महाराज, कोणतं? आमची माय माऊली करतात बघा, लेकरू जन्माला आल्यानंतर दिवा लावतात. कितव्या दिवशी आजी? हा आजी उपवास धरला काय? का घरी भांडण करून आली म्हणा? कितव्या दिवशी? विनोद असा पण पुराणात पाचव्या दिवशी दिवा लावतात. मी का आजीला विचारलं, आजी म्हणलं काय लेकरू जन्मल्यावर दिवा का लावतात? ते आजीनं उत्तर बी खूप सुंदर दिलं महाराज. मी म्हणलं का लावतात? महाराज काय करू म्हणली, याच्या आज्यानं दिवा लावला नाही, याच्या बापानं दिवा लावला नाही. मी म्हणलं दिवा लावला नाही म्हणजे काय केलं? त्यानं म्हणलं अजून पट्ट्यानं कधी सत्याची पट्टी दिला नाही. आज्यानं दिवा लावला नाही, बापानं दिवा लावला नाही. मग कितवीच्या दिवशी दिवा लावतात? पाचवीच्या दिवशी दिवा लावतात. आणि रात्रभर ते दिवा भिजू देत नाही. का भिजू देत नाही? सटवी येते गजानन महाराज, ते सटवी आज तुम्हाला माहित नाही.
रामायणातली सांगावं. ती येते महाराज रात्री आणि कपाळावर लिहिते. काय लिहिते? आपलं प्रारब्ध. काय लिहिते? आपलं प्रारब्ध लिहिते, नशीब लिहिते महाराज. आपलं जसं संचित आहे तसं लिहित असते. आणि आपलं जन्म आणि आपला मृत्यू ती सटवी लिहून ठेवत असते. आणि सटवीनं ज्या दिवशी मृत्यू लिहिलेला आहे त्या दिवशी जीवाला मरावंच लागतं. रावणाने सटवीला प्रश्न विचारला, अगं म्हणजे पाय दाबत असताना कुठे निघून गेलीस? सटवी रावणाला सांगते, महाराज तुम्ही राजा आहात, पण माझा एक मालक आहे. मालक कोण मालक आहे? सटवी सांगते, भगवान विष्णू हे माझे मालक आहे. सटवीला विचारलं. मग.